मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर मी तुमच्याशी बोलायचं ठरवलेलं आहे. मुळात अनेक लोकांच्या मनावरती एका सिद्धांताचा पगडा आहे, मोठ्या प्रमाणात आहे. तो सिद्धांत कोणता आहे ठाऊक आहे तुम्हाला? तो सिद्धांत आहे कर्माचा सिद्धांत, कर्म, the theory of karma. आणि तो अलीकडच्या काळामध्ये मी असं ऑब्झर्व केलं की इव्हन तरुण मंडळींच्या मनामध्ये या थेअरी ऑफ कर्माविषयी एक नव्यानं जागृती निर्माण झालेली आहे आणि बरेचसे तरुण हे गेज करायला लागलेले आहेत की आपल्याकडून चांगला कर्मा घडतो आहे काय, आपल्याकडून वाईट तर कर्मा घडत नाही ना, कारण हे जे सगळं संचित आहे हे आपल्या जीवनावरती परिणाम करतं अशी त्यांची एक समजूत आहे. अर्थात हा जो कर्माचा सिद्धांत आहे हा काही नवीन नाही आहे. एकतर हा अनेक हजार वर्षांपूर्वीपासूनचा आहे आणि अनेक धर्मांमध्ये आहे की पूर्वजन्माची कर्म तुम्हाला या जन्मामध्ये भोगावी लागतात. बुद्ध धर्म तर हे म्हणतं की इथं आत्मा वगैरे काही नाही आहे, ते अनात्माचा सिद्धांत मांडतात आणि ते असं म्हणतात की मग पुनर्जन्म जो जो होतो, म्हणजे त्यांना प्रश्न विचारला जातो की तुम्ही जर आत्माच मानत नाही तर हे जे आत्मिक ऊर्जेचं रिसायकलिंग होतंय पुनर्जन्मामध्ये वेदांतानुसार, त्याला तुम्ही कसं जस्टिफाय करता? तर बुद्ध धर्म म्हणतो की आम्ही आत्मा हा विचारातच घेत नाही. आम्ही असं मानतो की या जन्मामध्ये केलेली जी कर्म आहेत, ती जी कर्म आहेत ती कर्म रिसायकल होतात आणि नवीन जन्म होतो. म्हणजे केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या कर्माचा प्रभाव आपल्यावरती आहे आणि सर्वसाधारण माणसं हे मानतायत आज की त्यांच्या जीवनामध्ये जे काही या जन्मामध्ये घडलेलं आहे, घडत आहे, त्याचं कारण कुठंतरी किंवा त्याचा सोर्स कुठंतरी पुनर्जन्मामध्ये, पूर्वीच्या जन्मामध्ये केलेल्या कर्माचा आहे, परिणाम आहे.
वेल, इतके हजार वर्ष इतके पंडित लोक हे सगळं मानत असतील आणि ज्यांनी पुनर्जन्मावरती अभ्यास केलेला आहे, संशोधन केलेलं आहे, तेही असं म्हणतात की हे या जन्मामध्ये काही जे परिणाम दिसतात त्याचा सोर्स कुठेतरी पुनर्जन्मामध्ये. कितीतरी दाखले आहेत त्याचे. ब्रायन वेस सारख्या लेखकांनी त्याच्यावरती कितीतरी पुस्तकं लिहिली, त्याच्यावरती संशोधन केला. अर्थात तो पाश्चात्य भाग झाला. इवन भारतामध्ये काही असे दाखले आहेत की त्या मुलाला मागच्या जन्माचं सगळं आठवतं. म्हणजे ते मूल मागच्या जन्मामध्ये जाऊन आपले आई वडील कोण होते, आपली बायको कोण होती, आपलं घर कुठं होतं, वेगळ्या गावात कुठल्या तरी, ह्याचे पण दाखले दिले गेलेले आहेत, संशोधन झालेलं आहे ह्याच्यावर. मग हा कर्माचा सिद्धांत खोटा आहे काय? खोटा नाही, हा खरा आहे. मग खरंच आपल्यावरती परिणाम होतो काय? होतो. मग आता महत्वाचा प्रश्न म्हणजे ज्या प्रश्नासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे तो प्रश्न काय? तर ह्या कर्माच्या चक्रातून आपल्याला बाहेर पडता येतं काय? फार महत्वाचा प्रश्न आहे. ही जर कर्माची फळं आपण भोगत असू तर ह्या कर्माच्या भोगातून आपल्याला बाहेर पडता येतं काय? वेदांत म्हणतो हो येत. तो वेदांत म्हणजे काय? वेदांत म्हणजे वेदांचा अंत. त्या अर्थाने अंत नव्हे. वेदांना दोन भाग आहेत, एक पूर्वार्ध आहे आणि एक उत्तरार्ध आहे. पूर्वार्ध जो आहे हा कर्मकांडाने भरलेला आहे आणि उत्तरार्ध जो आहे हा ज्ञानकांडाने भरलेला आहे, ज्यात उपनिषद आहेत. आणि ही जी उपनिषद आहेत ह्याला वेदांत म्हणतात. अंत म्हणजे अर्क अशाही अर्थाने, the gist अशाही अर्थाने आपण तो शब्द घेऊ शकतो. सो वेदांताच्या म्हणण्यानुसार तुम्ही ह्या कर्माच्या चक्रातून बाहेर पडू शकता. कसे? आता लक्षात घ्या मित्रांनो, सर्वसाधारण व्यक्ती ज्यावेळी जन्माला येतो किंवा वाढायला लागतो त्यावेळेस त्याच्यामध्ये एक व्यक्तित्व निर्माण होतं, एक आयडेंटिटी निर्माण होते. मग ती आयडेंटिटी कसली असते? त्याची स्वतःची, त्याला एक नाव असतं, त्याला एक धर्म असतो, त्याला एक ऑटोबायोग्राफी असते त्याची सगळी. त्या बायोग्राफीला तो स्वतःच्या आयडेंटिटीशी कनेक्ट करतो की मी आहे, माझं नाव हे आहे, माझं काम हे आहे, माझं घर हे आहे, आई वडील, बा बायका, मुलं, माझी जात, धर्म, माझं काम, मी जे काय कम काम करतो ते वगैरे, ह्या सगळ्या बंडलचं एक कर्म होतं, म्हणजे एक आयडेंटिटी तयार होते.
आणि ह्याच आयडेंटिटीला आपण मी असं म्हणतो. मी, तुम्ही कोण आहे असं विचारल्यानंतर तुम्ही म्हणता की मी, माझं नाव हे, किंवा तुम्ही तुमची ओळख देता. त्या तुमच्या वैयक्तिक स्वतंत्र ओळखीला आपण मी म्हणतो. पण वेदांत काय म्हणतं की तुम्ही जरी फंक्शनली ते असलात, फंक्शनली तुम्ही तुमची ओळख असलात, तरी तत्वतः तुम्ही एक निर्गुण निराकार ऊर्जेचं प्रकटीकरण आहात, ज्या ऊर्जेला ते ब्रह्म म्हणतात. अद्वैत वेदांत असं मानतं की हे सगळं जे प्रकटीकरण आहे, हे सगळं जे आहे, हा जो ही जी दुनियादारी आहे, हे सगळं जग जे आहे, हे मॅनिफेस्टेशन जे आहे सगळं, हे सगळं त्या ब्रह्मातून उत्पन्न झालेलं आहे, ज्याला आपण आपल्या समजुतीसाठी आत्मस्वरूपातून निर्माण झालेलं आहे असं म्हणूया. त्या ब्रह्मालाच आपण आत्मिक ऊर्जा असं म्हणू. सो अद्वैत वेदांत असं म्हणतं की तुम्हाला जरी एक स्वतंत्र आयडेंटिटी असली तरी तुमचा गाभा काय? तुम्ही तत्वतः कोण आहात? तुम्ही तत्वतः ते ब्रह्मस्वरूप चैतन्य आहात. जो व्यक्ती, ऐका हे महत्वाचं आहे, जो व्यक्ती हे जाणेल की ओके फंक्शनली मी हा व्यक्ती आहे, पण तत्वतः मी त्या निर्गुण निराकार अस्तित्वाचा एक प्रकटेड फॉर्म आहे, हे ज्या व्यक्तीला कळेल तो त्याच्या आयडेंटिटी, त्याची जी लिमिटेड आयडेंटिटी आहे ना, तुमचं नाव, गाव, तुमचं जे आहे एक लिमिटेड लिमिट आहे त्याला, पण ते सोडून ज्यावेळेस तुम्ही तुमचं आत्मस्वरूप जाणता, आत्मस्वरूप अनंत आहे, त्यावेळेस ऑटोमॅटिकली तुम्ही अनंत होता आणि तुमच्या इंडिव्हिज्युअलिटीमधून बाहेर पडता. जी व्यक्ती मुळात ज्या व्यक्तीला हे ज्ञान होतं, ज्या व्यक्तीला हे कळतं, तो त्याच्या इंडिव्हिज्युअल स्वरूपातून मुक्त होतो आणि जो मुक्त होतो तो ह्या कर्माच्या चक्रातून देखील मुक्त होतो, कारण तो स्वतःला आता मी एक स्वतंत्र वैयक्तिक आयडेंटिटी आहे असं मानत नाही. तो हे मानायला लागतो की मी फंक्शनली जरी असा असलो तरी तत्वतः अनंत आहे आणि अनंताला कर्मच असू शकत नाही.
कारण अनंत आहे ते. It is it was never created, it was never born and will never die. ते आहे. मुळात हे ज्याला कळतं ना किंवा हे ज्याला कळेल तो कर्माच्या चक्रातून मुक्त होतो. मग त्याला कर्म स्पर्शच करू शकत नाही, कारण मग तो आता इंडिव्हिज्युअल व्यक्ती राहत नाही. आणि या सगळ्या अध्यात्माचा उद्देशच हा आहे की नो your self. तुम्ही कोण आहात, तुम्ही खरे कोण आहात, तत्वतः कोण आहात, ह्याची तुम्हाला जर जाणीव झाली तर ह्या दुष्ट कर्माच्या चक्रातून तुम्ही मुक्त व्हाल, अनंत व्हाल, असीम व्हाल. आणि मग तुम्ही तुमच्या त्या असीमतेचे परिणाम तुमच्या या जन्मावरती देखील ऑटोमॅटिकली दिसून येतील, कारण तुमचा आता लिमिटेड स्वरूप असणार नाही. कळायला अवघड आहे, पण हेच तर कळलं पाहिजे ना. या दुष्टचक्रातून बुद्ध पण तेच म्हणतात, हा जो संसार आहे, चक्र आहे, व्हील आहे, जन्म, काय म्हणतात त्याला, सगळं दुःख, मृत्यू, परत जन्म, दुःख, मृत्यू, हे जे चक्र आहे ज्याला ते संसारा असं म्हणतात, यातनं मुक्त व्हायला पाहिजे. आणि मग मुक्त कधी होणार? ज्यावेळेस त्या इंडिव्हिज्युअल आयडेंटिटीतून मुक्त व्हाल. तत्वताच मुक्त व्हायचं आहे, अंडरस्टँडिंगने मुक्त व्हायचं आहे. तुम्ही काय डिझॉल्व्ह होणार नाही. कळलं पाहिजे की मी हा नाही, हा लिमिटेड फॉर्म नाही आहे, मी अनंत आहे. आणि त्याच्यासाठी मग श्रवण, मनन आणि निदिध्यासन ह्या प्रोसेसमधून जायला पाहिजे. ऐकलं पाहिजे, श्रवण, ओके काय आहे, मनन, ह्याच्यावरती चिंतन केलं पाहिजे, अंडरस्टँड केलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. आणि निदिध्यासन म्हणजे ऍक्च्युली जीवनामध्ये ते अप्लाय करता आलं पाहिजे. तर आता प्रश्न निर्माण होतो की तुम्हाला या दुष्टचक्रामध्ये कर्माच्याच भरडून निघायचं आहे की यातून मुक्त व्हायचं आहे. मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला तुमचं जे जे इसेन्शियल सेल्फ सेल्फ आहे तुमचा तो कळला पाहिजे, त्याची जाणीव झाली पाहिजे, ओळख झाली पाहिजे आणि तिथं स्थिरावला पाहिजे. Then you will be out of all this. Interesting आहे, कळलं पाहिजे म्हणून हा व्हिडिओ केला. याच्यावर विचार करा, चिंतन करा. Then you will realise की तुमचं खरं उद्दिष्ट या जन्मामध्ये आलेलं आहात ना, खरं उद्दिष्ट काय आहे तर या दुष्ट चक्रातून बाहेर पडणं. नमस्कार.